नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेडोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, सर्वप्रथम आपण सगळ्यांनी क्लिअर ऐकून घ्या आणि त्याच्यानंतर जे मी सांगते ते तुम्हाला करायचं आहे. तर बघा, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर काम करायचं किंवा नाही हा तुमचा व्यक्तिगत प्रश्न आहे. मी काम करा असं तुम्हाला म्हणत नाही. आणि एक जर बघायला गेलं तर आपण अजून संपात नाही, आपण आंदोलन करणार आहोत. आंदोलनाची आपली सुरुवात आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते की आज जो अपडेट आलेला आहे तो अपडेट जर तुम्ही केला नाही तर भविष्यामध्ये तुम्हाला खूप मोठी अडचण येणार आहे. आणि हा अपडेट आपला डाटा सिक्युअर राहावा किंवा आपल्या याच्यातनं फोनमधून कुठलीही माहिती, कारण आपल्याकडे पूर्ण गावातील जे बालकं आहेत तर त्यांचा आधार क्रमांक आहे, गरोदर माता असतील त्यांचा आधार क्रमांक आहे. आणि आता कुटुंब सर्वेक्षण केलं त्याच्यात देखील आपल्याला बरेच जणांचे आधार नंबर आपल्याकडे आहेत. आणि तो डाटा जो आपला आहे तो हॅक होऊ नये किंवा त्याचा गैरउपयोग होऊ नये म्हणून शासनाने हा जो अपडेट पाठवलेला आहे तो अपडेट खूप महत्त्वाचा आहे. जरी तुम्हाला काम करायचं नसेल तर नका करू, परंतु हा अपडेट करून घ्या. कारण की काय होतं की मागे पण एक वर्षापूर्वी अपडेट आलेला होता की त्यावेळेस आपल्याला MPIN बदल करायचा होता, परंतु आपल्या बऱ्याचशा भगिनींनी तेव्हा MPIN बदल केला नाही आणि त्याच्यामुळे असं घडलेलं आहे की 5 ते 6 अंगणवाडी केंद्रातील डाटा हा हॅक झालेला आहे. हे सत्यता आहे, म्हणूनच शासनाने हा अपडेट आणलेला आहे. त्याच्यामुळे माझी सगळ्या भगिनींना विनंती, तुम्ही काम नका करू. तुम्हाला सध्या करायचं असेल किंवा हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, परंतु तुम्हाला अपडेट आलेला आहे आणि तो करून घ्यायचा आहे आणि तो व्हिडिओच्या माध्यमातून मी समजवणार आहे. तुम्हाला वाटतंय की पुष्पाताई बरोबर आहे, तशी कमेंट करा, कारण की ह्या अपडेटची गरज आहे आणि ती करून घेणं अनिवार्य आहे, म्हणून मी व्हिडिओ बनवत आहे. आणि माझ्या खूप साऱ्या भगिनीने देखील मला कमेंट केलेल्या आहेत की ताई, लवकरात लवकर ह्या नवीन अपडेटवर 21.5 याच्यावर तुम्ही व्हिडिओ करा, तर मी हा व्हिडिओ करत आहे. तर मध्ये मध्ये मी खूप सूचना देणार आहे, कारण की हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. समजून घ्या, व्यवस्थित लक्षात घ्या. आपल्याला आपल्या मॅडमांमार्फत हिंदीचा व्हिडिओ आला असेल, परंतु मराठीमध्ये तुम्हाला व्यवस्थित सांगते. तुमचं लॉगिंग होईल, टेन्शन घेऊ नका, फक्त मी सांगते त्या पद्धतीने करा. आणि मध्ये मध्ये सूचना देणार आहे त्या देखील तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत, त्याच्यामुळे आवर्जून लक्षात ठेवा. आणि तुम्ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अपडेट हा फक्त आपल्या शाळेच्या फोनमध्येच करा, म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम हा सॉल्व्ह होईल. मी सांगते त्या पद्धतीने करा. अशा बघा, तुम्ही अपडेट केलं 21.5, प्ले स्टोअरमध्ये गेला, अपडेट केलं. अपडेट केल्याबरोबर तुमच्यासमोर या पद्धतीनं पेज ओपन झालं असेल. तर मग आपल्याला आता अंगणवाडी सेविका, बघा, आपल्याला जे रोजचं काम करतो आपण अंगणवाडी वर्कर, तर याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. खालचाच जो आहे ते आपण नंतर बघू, ते मी आता तुम्हाला सांगणार नाही, पण सध्या आपल्याला हे कामाचं आहे, कारण की मला सकाळपासून बऱ्याच जणांचे फोन आले, सकाळपासून बऱ्याच जणांचे मेसेज आहेत, यूट्यूबला देखील कमेंट आहेत की ताई, हे आमची अंगणवाडी ओपन करता येत नाही. तर आरामात ओपन होईल, टेन्शन घेऊ नका, पण त्याच्यासाठी तुम्हाला ह्या ऑप्शनवर जायचं आहे. अपडेट करा म्हणजे कराच.
मी अपडेट करू नका सांगणार नाही, कारण की हा अपडेट खूप इम्पॉर्टंट आहे आणि अगदी सिक्युरिटीसाठी म्हणा, आपला जो डाटा आहे, जे आपल्याकडे लोकांनी विश्वासाने आपण जे काम करत आहोत, तर याच्यासाठी हा खूप सेफ्टी आहे. त्याच्यामुळे हा अपडेट डोळे झाकून तुम्ही करूनच टाका. मग याच्यावर तुम्हाला जायचं आहे. याच्यावर गेल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होईल. मग ह्या पद्धतीनं पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला 2 नंबरचं ऑप्शन दिसत आहे, फॉरगॅट पासवर्ड, तर याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा, खाली क्लिक करायचं आहे, फॉरगॅट पासवर्ड. वाटल्यास मी तुम्हाला, कारण मी स्क्रीनशॉट काढलेले आहेत. बघा, याच्या खाली आपल्याला फॉरगॅट पासवर्ड, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मग याच्यावर क्लिक करून झाल्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीनं पेज ओपन होईल. मग आपण जो आधीपासून जो लॉग इन केलेला आहे तोच नंबर आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. बघा, इथं तोच नंबर टाकून घ्या. बघा, अशा पद्धतीने मी तोच नंबर इथे जो माझा आधीपासून लॉग इन होता तो टाकून घ्यायचा आहे आणि तो नंबर टाकल्याबरोबर इथं OTP मिळवा याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. मग त्याच्यानंतर 4 अंकी OTP आपल्याला त्याच नंबर, म्हणजे जो नंबर आपला मोबाईलमध्ये आहे, ज्याला आपण लॉग इन करत आहोत, त्याच्यावर OTP येणार. मग तो OTP आपल्याला इथं व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर व्हेरीफाय प्रोसेस याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. OTP 5 मिनिटं चालतो, तुम्हाला माहिती आहे, परंतु मी लगेच टाकला, अगदी टाकला गेला. आणि त्याच्यानंतर व्हेरीफाय प्रोसेस याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग पुढचं पेज दाखवते. मग त्याच्यानंतर आपल्याला इथं खूप महत्त्वाचा आहे, हाच बदल आपल्याला करायचा आहे. हे लक्षात ठेवा, मोबाईल नंबर आपला तोच राहील, परंतु इथे तुम्हाला तुम्ही रॅन्डम 1 2 3 4 असतील, कोणाचे 4 1 आहेत, कोणाचे 4 2 आहेत, म्हणजे जे नॉर्मल आहेत असा MPIN 4 अंकी टाकू नका. नॉर्मल MPIN set करू नका. त्याच्यासाठी काठिण्यता ठेवा, कुठले तरी 4 अंक असे घ्या, ते व्यवस्थित लिहून ठेवा आणि जे 4 अंक तुम्ही जे MPIN म्हणून वापरणार ते व्यवस्थित लिहून ठेवा आणि ते फक्त तुम्हालाच माहिती पाहिजे. आणि आता आणखी एक सांगून देते की हा जो अपडेट आला आहे त्याच्यानंतर तुम्ही अपडेट केल्यानंतर एकाच मोबाईलमध्ये तुम्हाला हे सारी कामं आता करता येणार आहेत आणि खास करून फक्त अंगणवाडीच्या मोबाईलमध्येच हे होत आहे. तुम्ही जर दुसऱ्या फोनमध्ये करत असाल तर हे करणं खूप हे होत आहे आणि ते होत नाही, मी ते पाहून करून पाहिलं. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, जे 4 अंकी MPIN तुम्ही आता बदल करून ठेवणार आणि सोपे आकडे ठेवू नका. परत परत सांगते, इथं सोपे आकडे ठेवू नका आणि जे 4 आकडे तुम्ही इथं ठेवले, इथं टाकले गेले, त्याच्यानंतर परत MPINची पुष्टी करा. ते 4 आकडे इथं टाकायचे आहेत आणि त्याच्यानंतर सादर करावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सादर करावर क्लिक करून झालं, हे बघा माझे MPIN टाकले गेले, तुम्ही बघू शकता आणि ते हाडी स्वरूपात असतात, दिसत नाही बघा.
तुम्ही बघू शकता. मात्र हे तुम्हाला लिहून ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर सादरवर क्लिक करायचं आहे आपल्याला. याच्यावर क्लिक केलं, याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर परत या पद्धतीने पेज ओपन होणार. बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की ताई आता परत पेज ओपन झालेलं आहे, मग काय करायचं? तर बघा, हे झाल्यानंतर तुम्ही इथपर्यंत आला असाल आणि याच्यानंतर मात्र तुम्हाला ते झालं नसेल तर आता आपल्याला लॉग इनवर क्लिक करायचं आहे. बघा, लॉग इनवर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर थोडं थांबायचं, घाई करायची नाही. असंच पेज येईल, लॉग इनवर क्लिक करा. मग त्याच्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज येईल. बघा, ह्या पद्धतीनं पेज आलं म्हणजे वेबसाईटवर आपण जात आहोत आणि ते आल्यानंतर इथे तुम्हाला जो मोबाईल नंबर आपण तिथे टाकला तोच मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे आणि जो पासवर्ड आपण 4 अंकी जो MPIN आपण टाकला तोच इथं टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर इथं बरोबरची रिमेंबर मी याच्यावर क्लिक करायचं आहे आणि ते केल्यानंतर इथं खाली तुम्हाला साइन इन दिसत आहे, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा, इथं मोबाईल नंबर तोच टाकायचा आहे, इथं तो 4 अंकी पासवर्ड टाकायचा आहे, इथं याच्यावर क्लिक करायचं आहे आणि इथं क्लिक करून झाल्यानंतर साइन इनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मग इथं क्लिक झाल्यानंतर बघा, माझा मोबाईल नंबर टाकून झालेला आहे, 4 अंकी पासवर्ड टाकून झालेला आहे आणि त्याच्यानंतर मी साइन इनवर क्लिक केलेला आहे आणि क्लिक केल्यानंतर मात्र माझं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन हे तुम्ही बघू शकता अगदी नियमितप्रमाणे ओपन झालेलं आहे. कुठल्याही प्रकारचा काहीही प्रॉब्लेम नाही. आपलं रुटीनचं काम आपण करू शकता. अंगणवाडी केंद्र ओपन करायला अडचणी कुठलीही अडचण नाही. परंतु भगिनींनो, तुम्हाला मध्ये पण बोलली होती ना, आता पण सांगते, काही सूचना द्यायच्या राहिल्या. हा फक्त एकाच मोबाईलमध्ये होणार. आता आपल्या मदतनीसच्या मोबाईलमध्ये पण आपण लॉग इन केलं होतं, आपल्या पर्सनल फोनला पण लॉग इन केलं होतं, परंतु आता ज्या फोनला तुम्ही हा सेट केला त्याच्यानंतर दुसऱ्या मोबाईलमध्ये हे होणार नाही. त्याच्यामुळे अंगणवाडीच्या मोबाईलमध्ये होत आहे, अंगणवाडीच्या मोबाईलमध्ये करून घ्या. आणि जो लॉग इन जो MPIN ठेवणार तुम्ही तो अचूक आणि व्यवस्थित ठेवा, तो लिहून ठेवा आणि अशा पद्धतीने तुम्हाला पोषण ट्रॅकरवर काम हे करता येणार आहे. आता परत एकदा सांगते, काम करणं किंवा नाही करणं हा तुमचा व्यक्तिगत प्रश्न आहे. परंतु मागे एक वर्षापूर्वी जेव्हा आपल्याला MPIN बदल करा असा अपडेट आला तेव्हा मी व्हिडिओ केलेला होता. जेवढ्या भगिनींनी बदल केला तेवढ्यांचा बदल होऊन गेला, परंतु काही भगिनींचे जे रँडम आपण 1 2 3 4 घेतले होते तेच राहिले होते. त्याच्यामुळे कृपा करून अपडेट आल्यानंतर कुठली गोष्ट लगेच करा, जेणेकरून नंतर ती संधी मिळत नाही, वेळ गेल्यानंतर त्याचा उपयोग होत नाही. त्याच्यामुळे काम करणं न करणं हा व्यक्तिगत प्रश्न आहे, परंतु अपडेट जर केलं नाही तर मात्र नुकसान तुमचं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला काय वाटतं, कारण आपलं आंदोलन हे झाल्यानंतर आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या झाल्यानंतर आपल्याला काम करावंच लागणार आहे. त्याच्यामुळे आपलं नुकसान करून घ्यायचं का अपडेट करायचं हे तुमच्या हातात आहे. परंतु एक तुमच्यातली भगिनी म्हणून सांगते की ताईंनो, अपडेट करूनच घ्या, कारण की तुम्हाला फक्त अपडेट करायचं आहे, काम करणं ही तुमच्यावर अवलंबून आहे. पण भविष्यात तुम्हाला पश्चाताप होऊ नये म्हणून लगेच तुम्ही पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला अपडेट करा आणि मी सांगितलेल्या पद्धतीने जा, तुमचं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन अपडेट होऊन अशा पद्धतीने तुम्ही काम करायला मोकळे होऊ शकता किंवा तुमचं जे प्रोफाईल आहे, जे आपलं अंगणवाडीचं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन आहे, ते अगदी पूर्ववत होऊन जाईल. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं होतं. आणि जो मी व्हिडिओ केला याच्या संदर्भात तुमचं काय मत आहे हे देखील तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगावं, एवढंच मी सांगते. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.